नमस्कार, मी पौर्णिमा, पौर्णिमाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. मी आज आपल्याला कटाची झणझणीत चमचमीत अशी आमटी कशी बनवायची ते दाखवणार आहे. माझी रेसिपी जर तुम्ही पहिल्यांदाच पाहत असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, सोबतच बेलचे आयकॉनही प्रेस करा. चला तर मग आता रेसिपीला आपण सुरुवात करूयात. katachiaamati बनवण्यासाठी मी इथे कट घेतलेला आहे. त्यासोबतच फोडणीसाठी मी इथे सात आठ कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत, सात आठ लसूण पाकळ्या मी इथे ठेचून घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. कोरड्या मसाल्यांमध्ये मी इथे एक चमचा लाल तिखट, एक छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा मी इथे गरम मसाला घेतलेला आहे. त्यासोबतच इथे एक मोठा चमचा भरून मी कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि एक चमचा भरून मी इथे धणे पावडर घेतलेले आहे. वाटण करण्यासाठी इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे थोडीशी, एक इंच आलं बारीक चिरून घेतलेलं आहे, आठ दहा लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यासोबतच मी इथे पाव वाटी भरून मी इथे सुकं खोबरं उभे काप करून घेतलेलं आहे. वाटण बनवण्यासाठी इथे मी पाव वाटी भरून सुक्या खोबऱ्याचे काप घेतलेले आहेत, आठ ते दहा लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, थोडीशी मी इथे कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा उभा चिरून घेतलेला आहे. आता हे आपण पहिल्यांदा भाजून घेऊयात. सर्व मसाला भाजून घेण्यासाठी इथे मी पॅनमध्ये तेल घालून घेतलेलं आहे, एक छोटा चमचा भरून. त्यामध्ये आता आपण पहिल्यांदा सुकं खोबरं भाजून घेणार आहोत. हे पाव वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे मी पातळ कापून. आता हे आपण भाजून घेऊयात व्यवस्थित. खोबरं आपलं लाल झालं की आपण हे काढून घेणार आहोत. त्यानंतर बाकीचं आपण भाजून घेणार आहोत, बाकीचं साहित्य. खोबरं आपलं व्यवस्थित लाल झालेलं आहे. आता आपण हे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण याच तेला तेलावर कांदा घालून घेऊया.
कांदा थोडासा परतत आला की त्यावर आपण लसूण आणि आलं घालून घेणार आहोत भाजायला. आता यावर आपण लसूण आणि आलं घालून घेणार आहोत. कांदाही लाल होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट होईपर्यंत. इथे आपला कांदा देखील भाजून झालेला आहे. आता आपण हे पहिल्यांदा थंड करून घेऊयात, त्यानंतर मिक्सरमध्ये बारीक असं हे वाटून घेऊयात. चला तर आता मी गॅस बंद करून घेते आणि हे मसाले सर्व थंड करून घेते. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी सर्व मसाले घालून घेतलेले आहेत थंड करून. आता आपण हे वाटून घेऊयात. या वाटणामध्ये आपण एक दोन चमचे पाणी घालून घेणार आहोत. मी इथे दोन चमचे पाणी घातलेलं आहे. आता हे स्मूथ असं हे वाटून घेऊयात. इथे आपलं वाटण वाटून झालेलं आहे. हे पहा, अगदी स्मूथ अशी पेस्ट याची तयार झालेली आहे. आता आपण फोडणीची तयारी करूयात. katachiaamati katachiaamati बनवण्यासाठी मी इथे एक गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे गरम करायला. त्यामध्ये आता मी दोन मोठे चमचे तेल घालून घेते. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये मी एक टीस्पून जिरं घालते. जिरं आपल्याला छान फुललं आहे. त्यामध्ये मी आता लसूण आणि कढीपत्ता घालते. पहिल्यांदा लसूण घालून घेते.
आता यामध्ये कढीपत्ता घालते. आता यामध्ये आपण वाटण केलं होतं ते वाटण मी घालून घेते. गॅसची फ्लेम लोच ठेवलेला आहे मी. सर्व मसाला हा पातेल्यामध्ये मी घातलेला आहे. यामध्ये थोडंसं वाटण आपलं शिल्लक आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, ते आपण नंतर पाणी घालून हे यामध्ये घालून घेऊयात. आमटीमध्ये आपण गरम पाणी घालणार आहोत. गरम पाणी मी ज्या पॅनमध्ये आपण मगाशी मसाले वा भाजून घेतले होते त्याच पॅनमध्ये मी एक ते दीड ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपल्या मसाल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपण यामध्ये कोरडे मसाले घालून घेऊया. त्यामध्ये आता लाल तिखट, हळद आणि गरम मसाला घातला आहे मी. आणि आता कांदा लसूण मसाला आणि धणे पावडर. आता हे पुन्हा एकदा आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. आता एक दोन मिनटं आपण हे असंच हलवूयात, मिक्स करूयात. मीठ घालून घेऊयात चवीनुसार. मी इथे अर्धा चमचा मीठ घालून घेते. पुन्हा हे मिक्स करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये जो मसाला होता आपला उरलेला त्यामध्ये मी पाणी घातलेलं आहे थोडंसं आणि ते यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया पाणी.
आता आपण यामध्ये लगेचच जे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे ते आपण यामध्ये ओतून घेऊया. पहिल्यांदा मी थोडंसंच पाणी घालणार आहे, अर्धा ग्लासच मी इथे पाणी पहिल्यांदा घातलेलं आहे. त्यानंतर आपला जो कट आहे तो यामध्ये ओतून घेऊया. व्यवस्थित असं मिसळून घेऊयात आपण हे. आता मी उरलेलं पाणीसुद्धा यामध्ये घालून घेते, जे आपण गरम केलं होतं. मी अर्धा ग्लासच मगाशी ते पाणी घातलं होतं. आता हे एक ग्लास पूर्ण आपण ह्यामध्ये ओतून घेऊयात. ह्या स्टेजला आपण मीठ चेक करू शकतो, पण माझं घातलेलं मीठ अगदी पुरेसं आहे. तुम्हीही या स्टेजला मीठ चेक करू शकता आणि गरज असेल तर आणखी त्यामध्ये ॲड करू शकता. मी फोडणीमध्ये कोथिंबीर घालणार होते, पण को फोडणीमध्ये कोथिंबीर घालायला विसरले, त्यामुळे मी आता फक्त वरूनच कोथिंबीर घालणार आहे उकळी आल्यानंतर या आमटीला. आपल्या इथे कटाच्या आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. आता त्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालून घेते. तुम्हाला ही katachiaamati किती घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता, पाणी ठेवू शकता. हे पहा, मला अशी आमटी आवडते, मीडियम अशा कन्सिस्टन्सीची आवडते, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही.
इथे आपली कटाची आमटी झालेली आहे. आता मी गॅस बंद करून घेते. इथे आपली झणझणीत अशी katachiaamati खाण्यासाठी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून खूप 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 धन्यवाद. पुन्हा आपण भेटू अशाच काही नवनवीन चटपटीत, खुसखुशीत, खमंग आणि चमचमीत झणझणीत अशा रेसिपींसोबत. धन्यवाद.